ए इकडे लवकर ग, माझ्या छातीत दुखायला लागलं. ए लवकर ये ग.
अहो, काय झालं? काय झालं तुम्हाला? तुमचा फोन कुठे आहे?
लवकर अँब्युलन्सला फोन कर, लवकर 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 अँब्युलन्सला फोन कर पटकन.
अहो, लवकर तुमचा पासवर्ड सांगा लवकर.
ओ आयो आ, ओ. राहते राहते, थोडं थोडं राहिले राहिले.
तुम्हाला काय सांगू, बायकोला आणायला सासरी गेलो. लय दिवसाने आले, सासरे म्हणतात राहावा मग आज. मग मी राहिलो. रात्री झोपल्यावर मला बांगड्यांचा आवाज आला. मी पटकन उठलो, बघतोय तर काय, सासरे म्हणतात झोपा गप, म्हशीच्या साखळ्या वाजत्या त्या.
लाईट बिल भरलंय का? माझ्या तर काही ध्यानातच नाही हो, लाईट बिल भरलं का नाही. बघा बिगा जरा पटकन.
माझ्या पण लक्षात नाही भरले का नाही लाईट बिल.
बघा पटकन, ते बाय दारात आली का भ्याच वाटतं, पारदिशी कापून जाते.
काय?
बेटर हो.